आज घाट चढून आलाय वाडा आणि जरा पावसाचं पण वातावरण आहे. तर आता चाललंय पाल द्यायचं. आता एवढ्यातच मेंढरा आली. अरे पाल पण आता नवीनच आणलं या दादानी. तर आता तिने पण पाल देऊन घेतली ते. आता आमची मेंढरा आली ते पुढं, बिचकुले मामाची अजून नाही आली. तर दादांनी दोऱ्या बांधून आता हे पाल पॅक द्यायचं. आज वाडा आमचा कारल्या फाट्यावाला या मावळ तालुक्यामध्ये. तर आता बाणायचं काय चाललंय ते बघू आपण. आता कोकरी करडं मिळली, सागरचा पण काहीतरी चाललंय काम. ट्रॅक्टर चाललंय सागर. हो तिकडं आपण काकू पण पाल देते. किसन तर जाऊन बसला होता आतमध्ये घरात, नवीन घरामध्ये. हा हा गोब्या शिरला होय.
गोब्यात शिरलं, गोब्यात गोब्यात.
तर काय मग रेसिपी आज घाट चढलाय वाडा तर.
अंड्याचे करायची जरा.
होय <laughs>
हा, अंडे काय शिजवले तर तर त्याचं आता ते सोलून घ्यायचं, त्याचं ते चाललंय वाटण बनवायचं.
इकडे खुटिया.
होय, कसं काय वाटलं आज घाटात?
चांगलं वाटलं मग काय.
होय. तर दादा जण आयचं पण चाललंय पाल द्यायचं. हे नवीन पाल आणले, केवढ्याचं पाल आहे?
2600 रुपये, 2600 रुपये रोख.
हा हे 15 बाय 18चं हे पाल. आता हेच आपलं घर आहे म्हणायचं. आज त्याची गडी मोडली नाही का? होय, पालाची घाटाच्या वर वाडा आला की.
हा, आज पण आज उद्घाटन केलं पालाचं.
<laughs> कसं काय आज मग गाडी कशी काय भेटली?
दोन तीन गाड्या बदला बदली झाली.
असं ना, काय येत आहे त्रास?
एकदा गाडीत बसल्यावर काय गोगत आल्या बाया बाया गाणं म्हणत.
होय. <laughs>
ते पान मोरणं टाक.
आय दादा आणि पोरं सर्विस होती. आता पाऊस पण बारीक बारीक यायला लागलाय.
सांगता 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 राहिली.
पोरं तिकडे खेळत रे मस्त बाकी.
कुदळा
यो समोरचा डोंगर दिसतोय, यो
त्याला काय
ए सागर इकडे चल.
कारल्याची एक विहिरीचा डोंगर आहे.
काय पोरा वाय त्याने घेतली का दोन्ही कुकी?
हा एक घेतले, हा एक घेत नव्हती, गेलती.
कुणाला कुणाला लडबडल्या काय भानगड?
साखरेचं गारचे ना पुढे
तर बाणायचा आता मस्त बाकी संध्याकाळचा चहा पण चाललाय, नंतर करायचे कालवण. कसं काय अर्चना आज गाडीत मग बरं आला का तुम्ही?
बरं आलं.
गेल्या वर्षी अर्चना मेन राहून लागायला होती, यंदा
चांगला होता आता.
आली गाडीमध्ये. तर दादा चाललंय पालाची डागडुगी करून घ्यायची, कुठं दोऱ्या बांधायच्या, कुठं खोट्या टोकून घ्यायच्या.
इळा कुठे बघ
हे कायमस्वरूपीच आपल्याला दररोजचं म्हणजे घर बनवायचं, घर
पाणी मागलं पाणी आतमध्ये येणार आहे, बघलच नाही याचं दोन्ही बी.
सोडायचं, हे असंच काम आहे.
जास्त गेले मला वाटते.
पण माग त्यात गेलं पण आलं तरी हो का इकडचं इकडं जाणार आहे, इकडचं इकडं.
काय जाऊन द्या उलटा माग ना ही सारी.
अशा कडेने काट्या कुट्या टोकून घेतलं जरा बरं पडतंय.
पुढचं पण नाही जाणार कुठं. हे पुढचं पाणी आहे.
आला ना पाऊस दादा.
आला आला का पाऊस?
<laughs>
आणि घाट चढता चढता आला.
आज घाट चढला वाडा
जरा मागं जरा.
बाहेर राहू.
आणि आला पाऊस. तर आईन दादा पावऱ्या काढते जाई, म्हणजे आत पालात पाणी न यावं म्हणून तो असा पावरी असतो.
पडायला नाही पाणी येणार, पण हे कोणतं पाणी तुम्ही
तर बाळा मामा दे.
तर पोरं बसले सगळे आज पाला देऊन. दादाने मस्त बाकी पाल आणले त्यामुळे जमले. तर अर्चना तिकून पावऱ्या काढते. कशा काय म्हणजे घाट चढल्या मग पाहुणे?
तुला पाय वर टाकले.
घाट कशा काय चढल्या?
हा लय गाराटलं.
खाली खाली बस की काय बनी
अहो घाट कशा काय चढल्या?
हा गाठलं, एक नंबर चालल्या.
घाट कशा काय चढल्या? वय वय काय आमची तुमची भेटच नाही झाली घाटात.
हा
जरा होती ना.
तर मस्त बाकी बाणाई चहा पण बनवलाय आता प्यायला आणि चाललाय स्वयंपाक पण. काय गडबडीत मोरनं जरा पाल टाकून घेतलं. आता आम्ही बसलो पालात, तर आता मेंढरा काय मेंढरा भिजणारच, पर्यायच नसतो.
पाऊस पडला बाद झाला.
आबाला दे आबाला.
आयला पावसाने तर जोरात हजेरी लावली.
घोडे गेले ना आता काय.
स्वयंपाक कसा काय करायचा आता? हा
काय पण करायला लागलं बाबा पण काय आता.
पावसाने गणेश लावला, घाट चढला तिथे. मग लावला ना पावसाने गणेश,
हा लावला, लय भारी झालं, लय भारी वाटते आज.
झालं. कोकणात कसं काय उकडत होत
कोकणात लय उकडत होतो. पहिला दिवस गाठा पाऊस पडला म्हणजे लय भारी वाटायला लागलं.
सागर काय रे? सागरच्या तर डोक्याला घर लागते बघ आता आमचं.
खाली बसा, चिपळू नका, बसा खाली. आबा
हा एक पाल सोड
अरे काय घाबरून
सोड बरं. पावसाच्या अशीच परवडायची. तर बाणाचं अगदी दणकून चाललंय, इकडं वाटून घ्यायचं.
वरकर वरकर बोललो कोण
पावसा पाण्याचा माणूस जेवतोय पण ना. हा पावसा पाण्याचा माणूस जेवतोय पण.
हा जेवतो की.
<laughs>
आज घाट एक नाही म्हणल्यावर जरा माणूस जास्त जेवणार आहे.
या आडूचा काहीतरी करायचा. अर्चना कोणा पावरा काढला आता मग
जरा मागे पाच.
पालात पाणी आला. मेंढर पळतील तिकडे जरा बेताड आहे, बेताड आहे इकडं नाही गेली. दादाने नेमकं बिराड पाडलं होतं म्हणून बरं झालं. हे असं तणावीचं पाणी कडाने पावऱ्या किंवा चार घ्यायचा.
इकडे आपल्या की पाणी इकडे येणार.
हा
खड्डा टाकला बिराडात पाणी येणार.
अर्चना इकडे तयारच आहे बाबा. कुणाकोण बिराडात पाणी शिरतंय की लगेच ते तुंबायचं. इथं बरोबर जातंय पाणी नाही का असं पडेल.
ये रे तिथे ये.
हा
काय काम केलं? वाच वाच. जेवण घ्यायचं
ठोकण्याचा आहे, ठोकायच्या नाही, ठोकायच्या नाही अजिबात. तिकडे दोन टाक्या, तिकडे दोन.
हा, लयच पाऊस आला, लयच पाऊस आला. मस्त बाकी बाणाने चहा पडत्या पावसात बनवला. तर या चहा प्यायला. हो ना, बाणाने अगदी मस्त बाकी चहा बनवला होता. बरं आहे, मस्त बाकी झालता ना.
नाही.
कसं काय पाटाने पाणी पळतंय.
काय पाऊस बाबा, फुल पाऊस झाला. घाट चढल्या चढल्या आज पाऊस फुलच पावर मध्ये झाला. मी जंगली लागायच्या टायमाला झाला तिथं. तिच्या कोकरे मिळवून दिली, पाऊस सुरू झाला, पिऊन नाही दिले कधी. मला तर नाही
जाऊ दे, पवऱ्यानं पाणी पळायला लागलं, वाहायला लागलं.
कोकरे पाणी ना, कोकरे नाही नीट पिली कशी बरी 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 बरी.
सागर कसा काय पावसात? हा
मस्त आहे ना.
लय कोकणात उकडत होत ना मायदळ, आता गार हटणार.
पाण्याची काय
आता आपण बसलो पालामध्ये, आता मेंढराने काय करायचं? मेंढरा आपली राहिली ते उभी या कोपऱ्याचं आणून ठेवलंय कडेला पाला, त्याची आईजवळच उभी राहिली तर शेजारी. आता एवढ्याला आपण काहीच करू शकत नाही. तर आता अजून बरंच आम्हाला काम आहे, कोकरे पालाची दूध काढायचं, रात्रीचा पारा करायचा परत. का हो? पारा
पारा करायला लागेल ना, उभा पारा करायला लागेल पावसात.
<laughs> आज दिवसभर चाललोय आम्ही. म्हणजे आज आमची मजल जवळजवळ 20-25 किलोमीटरची झाली असेल का हो?
उभा पारा करायला म्हणजे पकडे हलून जात्याल, कुणाचा जात्याल बरा.
लय पाणी शिरलो
पालात पाणी शिरलं.
फिरलं की
<laughs> बापू तर अख्खा भिजलाय बघा.
फुल होय.
चांगली आंघोळच केली माझा.
गामुळेसाठी आंघोळच गेली.
हा
चालेल, पडते पावसाने पाणी फुल झालं.
कोकणामध्ये बापूला गामुळे आलत्या. <laughs>
आता पार गाबळे, उद्या काय राहणार नाही.
हा
हवेने पाया गोळ्या नाही,
पाणी म्हणजे मागून शिरलं का कडनी?
कडे कडे
हा
सारखा आहे ना, आणि ते दगडी आणि ते खोट्या ठोकत नसते ना.
वाढच गाडा नाही दिले.
हा
अरे नाही, जागा नाही बारे. आता काय म्हणायचे,
इथं खडक आहे, नुसता खडक.
तिथं बी खडोकच आहे, पण एवढाच जागा एवढाच. आज 5 वर्ष या जाग्या बिराट देतोय.
मामा काय करशील? आखी माणसं जगते, आखे बी कोण आखे बी कोण आखाला लोडा गेला का?
हा मामाच्या पण पालात नव्हे, मामीच वाचलोय माझं.
हा का?
अरे आम्ही आपण तयारी आधी केली ना, म्हातारा होता म्हणून तयार.
तर ते तळून घेते आता.
जरा त्या अंड्यांना बोळ पाडते, असं थोडस कापायचं बारीक बारीक, म्हणजे त्याच्यात त्या मटेरियल जातो.
हे असं पावसा पाण्याचं जरा खाल्याला बरं पडतं.
हा नाही भाऊ,
हा.
मग काय तर तरी येतील वाजता.
गारठ्या गोरठ्याचं खायचं जरा बरं पडतं ना पाहुणं.
मग काय
हा.
कोण काय अर्धी पावशेर गेला रे नाही काय ना.
हा. ते ते तसलं नाही काय, फक्त कसं आहे, काम करायचं तर कोण खायचं कोण कोण.
तसलं नाही काय.
वास नाही तसल्याचं बाबा.
मला तर कळलं आज एका दिवसात ही 12 अंडी घातली.
हा आता तलंगा अंड्यावाल्या ना ते आपल्या दोन कोंबड्याचे अंडे तलंगा,
हम्म.
त्या अंड्यावाल्या 5-6 महिने झाला आता त्यांना बी.
आता कुदळ झाली
मसाला टाकून घेतला आता आणि वाटण टाकलं त्याच्यात.
लय झालं ना.
बाहेर गडी कोंबड
आता कोकरी करड पाजायला लागत्यात, दूध काढायला लागल.
कोंबड्या घेऊन बाहेर निघला, बाहेर गडी टाकते.
थोडस मी कांद्यात मीठ वाटलं होतं कांदा वाटताना, तर त्याच्या हिशोबाने आता मीठ टाकून घेतलं परत. आता अंडी घेते टाकून.
आता आता घेणार खाली जात.
प्रत्येकाला एक एक अंड येईल ना.
मग काय, हा 17 अंडी आहेत.
हा.
माणसं किती आहेत?
किती इथं?
17.
12 किती इथं?
13 असतील.
12 आहे म्हणजे 13 वाला कसला आहे?
हा. <laughs> आता इकडं वाड्याला 13 माणसं इथं आणि गावाला 2च आहेत, बिरा आणि सुला. इकडं सर्वी पोरं पण इथं आणि आई दादा आम्ही. आता पोरं घरी जायचं घेऊन पावसा पाण्याची, आणि चाळा पण भरल थोड्या दिवसात.
आता हे पाटाचे वाटून आपण वाटण वाटायला पाटा धुतलेला पाणी
नको होतं.
काय रे लागते तुझी अंडी नाही तिने मी टाकलं कांदे कर नाना गेला वाटते.
चांगलं कालवण कडलं.
वरवल्या पावसाला नाही ते कागद लावायचे करून.
आयचं चाललंय जरा कोंबड्याचं. अगदी मस्त बाकी बाणाने कालवण बनवलं.
दर
12 आणि 15 जवळ 27 फूट झालं.
दर हा धर.
तर आता काय काय पोरं जेवती तर काय काय झोपली वाटतं.
दादू उठ.
एका ह्यात नाही फिरून नाही काय एका या दाटाचं
हे उठ अरे बा दादू काय येण्या माझ्या ग सागर पण झोपला माझा.
पाणी हे कुठं भेटलं?
पाणी भेटलं जवळच आज.
आणि आले कोणा तेव्हा त्यांनी हाक मारून दिले.
काय काय देतात असल्यावर ज्या ज्या घरी एखाद्याच्या बोरिंग. आता इथं बोरिंग होती तवा
कालवणाला पण मस्त बाकी तरी आली अगदी.
काल मला दाखवायला ताट
तर आता आम्ही म्हणजे आज लय दमलेलो आहे.
ताट दे. हा घेते.
आज दिवसभर चालत होतो,
तिथले वाट बंद करते आपण आता तोडून तोडून पाणी जायचं मोर बंद होईल.
टाप कमी पडत.
तरी आपल्याला इथं येऊन सगळं जेवण हे करायला लागतं आपल्या महिलांना. खरं तर आपल्या महिलांना गाड्या बसणं जास्त काम करावं लागतं. त्यांनी बिराड आणायचं, स्वयंपाक करायचा, परत मेंढरं पण वळायची. वय बा नाही
तिथं वाज वर कर चल
काय आता कोणतं तरी कामात असतं ते केलंच पाहिजे.
जरा चूल फुकी. एवढं उन्हाळ्यात आता उन्हाळा बरा गेला माझं, आता पावसाळा असाच.
ते मोर ना पाल टाकल्यामुळे दूर लागतोय.
आता
आता अंग तसं वर बांधा
कर वर कर कर वर.
आम्ही मेंढरातलं काम करूस तर बाणाने मस्त बाकी भाकरी बनवून घेतल्या. तर आता बसायचे जेवायला. आता मेंढरातलं काम करून घेतलं म्हणजे ह्या टायमाला कोकरी बाजायला लागतात. तर भाकरी पण मस्त बाकीची अगदी
चमचा ग.
मला अर्धी
चुलीवरच्या बनवलेल्या बाणाने गरमागरम भाकरी आणि गावठी कोंबड्याचं अंड्याचं कालवण.
अर्धी
मला थाळ्यात खायचंय. तुला वय बर, तुला अर्धीच भाकर देऊ ना बाळा. खरं तर आता दादू आणि सागरच राहिला जेवायचा. धर बा.
बाणाने अगदी उभ्या पावसातच हे कालवण बनवलं अंड्याचं. मेंढ्या वाड्यात लागता लागता लय भारी कालवण झाले.
मामा तिखट नाही झालं.
नंबर
मामाच्या अंदाजाने थोडस तिखट तुम्हाला नाही लागत पण मामा.
राईट झालं, तिखट पण नाही आणि लय मत आलं नाही. पावसा पाण्याचा माणूस जेवतोय.
आता अर्धी बरोबर भाकर जास्त खाईल, पाणी कमी पिईल.
वय वय सीमा आज दमली होय घाटात ना? आज मग सीमाने पहिल्यांदाच चालत मेंढरा माग घाट पास केलाय.
ती म्हणजे मला हवस करायची गाठात चालायची.
तिला येऊ नको म्हणतो आम्ही, तर ते ऐकणार मग आता काय करायचं?
ती मला म्हणली मी गपची बीज येणार आहे. मला सांगितलं होती.
तिने पण मदत केली आम्हाला हो ना.
माझ्या इथं अंधार पडतोय.
कसं काय बरं?
बस बस, आठ लोक मला आहे तर तुम्हाला.
घ्या की एवढा. आहेत आहे. पोरांचे दोन वाटण्याचे राहिले ना दादाचे ना सागरचे.
त्यांना सकाळ शिजवून द्या दोघांना.
आणि दूरात बघ.
आहेत अंडे.